हाय, कसे आहात तुम्ही? आज आपण बनवूयात चिकन सूप. चिकन सूप बनवण्यासाठी चिकन मी छान धुवून घेतलं आहे. चिकन सूप बनवण्यासाठी साहित्य पाहूयात. इथे एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतली, चवीपुरतं मीठ आणि हळद, 2 चमचे तेल टाकलं आहे. टाकूयात कांदा. कांदा छान लाल झाला आहे. हळद टाकूयात. टाकूयात आपण चिकन. मीठ टाकूयात आणि कोथिंबीर टाकून घेऊयात आपण. चिकनवर झाकण ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आपण एक तांब्याभर पाणी घालूयात आणि हे गरम पाणी झालं की आपण सूपमध्ये टाकायचं. गरम पाणी आपण टाकूयात. वाव, मस्तपैकी चिकन सूप तयार आहे. तर तुम्ही नक्की करून पहा, तुमच्या घरातल्या लहान मुलांना नक्की आवडेल. Bye bye.